भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना धमकी मिळाल्याची गंभीर बाब समोर आली असून या प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आली आहे. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अनिल बोंडे यांच्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर एका अज्ञात व्यक्तीने अत्यंत आक्षेपार्ह आणि जीवितास धोका निर्माण करणारी धमकीपूर्वक भाषा वापरली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच भाजप अमरावती जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दिलेल्या निवेदनानुसार, संबंधित व्यक्तीने डॉक्टर अनिल बोंडे यांच्या जीवाला धोका असल्याचा थेट इशारा देत अपशब्दांचा वापर केला आहे. निवडणूक आचारसंहितेच्या काळात अशा प्रकारची धमकी अत्यंत गंभीर असून यामुळे सामाजिक सौहार्द बिघडू शकते, असे भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या अर्जात नमूद केले आहे. डॉक्टर अनिल बोंडे यांना धमकी देणाऱ्या व्यक्तींविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करावा. सदर व्यक्तीची तात्काळ ओळख पटवून त्यास अटक करण्यासाठी विशेष तपास पथक नेमवावे. राजकीय व्यक्तींना सोशल मीडियाद्वारे धमक्या देणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस विभागाने विशेष मोहीम राबवावी, अशा मागण्या भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलिसांकडे निवेदनातून केल्या आहे. निवेदनावर भाजपचे पदाधिकारी उपस्थित राहून सही केली असून पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन देण्याची माहिती यावेळी मिळाली आहे. या घटनेमुळे अमरावती राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
अ, मी दर्यापूर ग्रामीण पूर्वचा अध्यक्ष. मी आज अ, आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व मोर- मोर्चाचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, आम्ही सर्वांनी मिळून अ, आज असं निवेदन दिलेलं आहे का माननीय बोंडे साहेबाला जो धमकीवजा जो मेसेज आलेला आहे, त्या मेसेजवर जो इसम आहे, त्या इसमला इसमावर लवकरात लवकर क- कडक कडक कारवाई करावी आणि साहेबांना वाय दर्जाची सुरक्षा द्यावी. बस, एवढी आमची इच्छा आहे.
महिला आघाडीच्या तर्फे मी अशी विनंती करते की बोंडे साहेबांना अं, बोंडे साहेबांना ज्यांनी धमकी दिली आहे त्यांची त्यांच्यावर त्वरित कारवाई करा आणि त्यांना कडोकड शिक्षा करा, एवढी मी महिला आघाडीच्या तर्फे विनंती करते.
खासदार अनिलजी बोंडे साहेब यांना जो धमकीचा मेल आलेला आहे आणि त्यांना जे हैदराबादवरून धमकी आलेली आहे की तुम्हाला जीवे मारण्यात येईल, परंतु आपल्या अमरावती जिल्ह्यातील आज सर्व भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांच्या सुरक्षेसाठी सक्षम आहेत. आम्ही आज पोलीस स्टेशनला इथं दर्यापूरला आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही इथं एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना झेड सुरक्षा व्यवस्था लावण्यात यावी किंवा वाय प्लस दर्जाची सुरक्षा अं, देण्यात यावी, अशी आम्ही आज या आपल्या या निवेदनाच्या वतीने शासनास मान मागणी करीत आहोत. धन्यवाद.
आज आम्ही इथं सगळं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ता व सगळ्या मोर्चाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळे जमा झालेलो आहोत. जे माननीय खासदार अनिल बोंडे यांना ईमेलद्वारे धमकी प्रा- प्राप्त झालेली आहे, तो त्यांना जीवे मारण्याची धमकी आली, त्याचा निषेध करून व दर्यापूर पोलीस स्टेशनला अं, हे निवेदन दिलं आहे की जो कोणी आरोपी असेल, जो ज्या कोणी मेल पाठवले असेल, त्याचा कडीत तपास करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व आम्ही आमचे जे साहेब आहेत माननीय खासदार अनिल बोंडे यांना वाय प्लस सुरक्षा देण्यात यावी. त्याकरता आम्ही इथं सगळे जमा झालेलो आहोत व सा- शासनास व प- आम्ही याद्वारे एक विनंती करतो की साहेब, आमच्या दर्या अमरा अमरावती राज्य लोकसभा क्षेत्रातील एकमेव असे खासदार आहेत, ते लोकप्रिय खासदार आहेत. अशा खासदारांना जीवे मारण्याची जी धमकी येते ते वरच्या पातळीवर, वरच्या लेवलवर तपास करून याचा अं, ब- ब- जे, अं, उपयोग लावा आणि बाबा आमच्या खासदार साहेबांना वाय प्लस सुरक्षा द्यावी, त्याकरता मी जमा झालेलो आहे.
दर्यापूर ग्रामीण आणि शहर यांच्या वतीनं आमचे लाडके खासदार अमरावती जिल्ह्याचे डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांना हैदराबाद इथून धमकीचं मेस मेल आला. त्या मेलचा निषेध म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला दर्यापूर आणि शहर ग्रामीण हे निवेदन तयार करून आम्ही पोलीस स्टेशनला सादर केलं आणि त्यांना कडक कारवाई करण्यात यावी हेच आमची सर्वांची इच्छा.
नमस्कार, मेघा भारती दर्यापूर शहर अध्यक्ष. आज दर्यापूर पोलीस स्टेशन येथे दर्यापूर शहर व ग्रामीणच्या वतीने जो हैदराबाद येथून सन्माननीय खासदार, राज्यसभेचे खासदार अनिलजी बोंडे साहेब यांच्यावर जो जीवे मारण्याची ईमेलद्वारे अ, धमकीचा फोन आला आणि या धमकीच्या फोनसाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टी दर्यापूर शहर व ग्रामीणच्या वतीने जाहीर निषेध नोंदवण्यासाठी दर्यापूर पोलीस स्टेशन येथे अ, सर्व पदाधिकारी उपस्थित झालो आहे. आमची फक्त शासनाकडे एवढीच मागणी आहे की वाय प्लस सुरक्षा सिक्युरिटी आमच्या अनिल बोंडे साहेब यांना देण्यात यावी आणि जे फोन करणारे, फेक नरेटिव्ह पसरवणारे जे विदूषक आहेत त्यांना जास्तीत जास्त अशी कडक कारवाई त्यांच्यावर अ, करण्यात यावी अशी शासनाकडे आम्ही दर्यापूर शहराच्या वतीने मागणी करतोय. धन्यवाद.
धन्यवाद.